तू नित्य स्वयं प्रकाशू, तू ते बोलावया देवा कैचा पैसू. तुझी ये माया शक्तीचा डोळे लासू, लागला ब्रह्मादिका प्रमाणाचा बंबाळ दिवा, न देखे वेदांचा मांदी मेळावा, आगमा नाही गावा तुझा स्वरूपी, तुझा करावया प्रकाशू, योगशास्त्रा नाही सौरसू, सांख्या लागे मोह पासू, तू ते निरूपिता म्हणोनी साधन नाही ऐसे, जेणे तुझे ज्ञानरत्न दिसे, तू जाणवेसे कृपावशे, तैची जाणिजे तैची जाणिजे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. तू खुले आकाश माझे, तू नवा विश्वास माझा, संपला ताज्या हवेने बुंदगारा वास माझा. जे मुखोटे पाहिले ते चेहरे होतेच कोठे, मी तुझ्या वांचून मागू चेहरा कुणास माझा. राख स्वप्नांची जरीही राहिली हातात माझ्या, का तुझे पाहून डोळे मोहरे संन्यास माझा. अनंत ब्रह्मांड नायक परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या पवित्राती पवित्र अशा नामाचं ज्यांनी आयुष्यभर चिंतन केलं. विपाये कर्मभूमीचे पेठे नरदे लाभे अवचटे, मुक्ती रत्न घेई गोमटे जव मृत्यू पावेना. भास्कर भट्ट बोरीकरांच्या उद्धव गीतेमधली ही ओवी आहे आणि या ओवीच्या माध्यमातून संतश्रेष्ठ भास्कर भट्टजी आपल्याला या जीवात्म्याला या नरदेहाचं महत्व समजावून सांगतायत. नव्हे नव्हे ते आपल्या भाग्याचं वर्णन या ठिकाणी करतायत. ते सांगतायत की विपाये कर्मभूमीचे पेठे नरदे लाभे अवचटे. विपाय म्हणजे विना विना सायास विना प्रयत्नाचं तुला विपाय कर्मभूमीचे पेठे, तुला या कर्मभूमीमध्ये हे मनुष्य देह मिळालेला आहे. विपाय कर्मभूमीचे पेठे नरदे लाभे अवचटे, तुला हे नरदेह मनुष्य शरीर तुला लाभलेलं आहे आणि हे लाभल्यानंतर तुला यातून साध्य काय करायचं आहे, तर पुढे ते सांगतात मुक्ती रत्न घेई गोमटे, तुला मुक्ती प्राप्त करायची आहे. या नरदेहाच्या माध्यमातून तुला मोक्ष प्राप्त करायचा आहे. म्हणजे तुला अशी जागा प्राप्त करायची आहे का जिथं गेल्यानंतर परत तुझं पतन होणार नाही. कारण हा नरदेह जो भगवंतानं दिलेला आहे याच्या पाठीमागे परमेश्वराचा उद्देशच निव्वळ तेवढा आहे की जीवात्म्याला या जन्म मृत्यूच्या दुःखातून कायमचं मुक्त होऊन माझ्या या कैवल्यगडावर नित्यानंद घेण्याकरता माझ्या स्वरूपामध्ये पावन व्हावा, याच हेतूने परमेश्वराने या सृष्टीची रचना करून जीवात्म्याला हा नरदेह दिलेला आहे. आणि त्याला म्हणतात मुक्तिरत्न, त्याला मुक्ती म्हणतात. आणि आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर आपल्याला सांगतात की मुक्तिरत्न घे गोमटे, तुला या नरदेहाच्या माध्यमातून काय करायचं आहे तर ती मुक्ती तुला प्राप्त करायची आहे. पण हे सगळं तुला करायचं आहे, पण केव्हा, तर जव मृत्यू पावेना, मरण्याच्या अगोदर. आता पहिल्या तीन ओळी आपल्याला आवडल्या, सांगायलाही बऱ्या वाटल्या, ऐकायलाही बऱ्या वाटल्या, त्या पटल्याही आपल्याला की आपल्याला हे नरदेह आपल्याला विना सायास सहज मिळालेला आहे, भगवंतानं दिलेला आहे. या नरदेहाच्या माध्यम माध्यमातून आपल्याला मुक्ती प्राप्त करायची आहे, हे सगळं पटलं आपल्याला. पण हे सगळं करताना शेवटी ते काय सांगतात की जव मृत्यू पावेना. आता हे ऐकायलाही जडे, सांगायलाही जडे. का? कारण आपल्याला काय मिळायचं? मुक्ती मिळायची, मोक्ष मिळायचा, कैवल्य कैवल्य पद मिळायचं, आपल्याला स्वर्ग मिळायचा, नरक मिळायचा, कैलास मिळायचा, वैकुंठ मिळायचा, काय मिळायचं ते मिळेल. पण केव्हा मिळेल? मेल्यानंतर, मृत्यू झाल्यानंतर. आणि इथे आपल्याला काय सांगतात आचार्यश्री की जेव्हा मृत्यू पावे ना, तुला मुक्ती प्राप्त करायची आहे, पण केव्हा? तर मरण्याच्या अगोदर. आता हे कसं शक्य आहे? बरं, शक्य जर नसतं तर त्यांनी आपल्याला सांगितलं नसतं, आणि ज्या अर्थी त्यांनी सांगितलं त्या अर्थी ते शक्य आहे. फक्त ते कसं शक्य आहे याच्यावरच आज आपल्याला चिंतन करायचं आहे. आणि हा ओवीचा सारांश सरळ सरळ असा आहे की आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर आपल्याला सांगतायत की बाबा रे, तुला या कर्मभूमीमध्ये हे जे नरदेह भगवंतानं दिले आहे किंवा तुला जे काही मिळालेलं आहे, तर या नरदेहाच्या माध्यमातून तुला मुक्ती प्राप्त करायची आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की अजूनपर्यंत आपल्याला मुक्ती मिळाली नाही. कारण आपण सांगतायत, आपण आपण ऐकतोय, आपण आता वाचतोय, म्हणजे याचा अर्थ असा आहे की अजून आपल्याला मुक्ती मिळाली नाही. कारण जर मुक्ती जर आपल्याला मिळाली असती तर आज आपण इथे नसतोच नसतो. कारण ज्या क्षणाला जीवात्म्याला मुक्ती मिळते त्याच्यानंतर मुक्ती शब्दाचा अर्थच तो आहे का या जन्म मृत्यूच्या पलीकडे जीवात्मा जाऊन पोहोचतो, का जिथून परत पतन होणार नाही अशा जागी जाऊन जीवात्मा पोहोचत असतो. मग हे आपल्याला सगळं साध्य करायचं आहे आणि हेच परमेश्वराने सृष्टी रचनेचा मुळात हेतूच तो आहे. आणि तोच सृष्टी रचनेचा हेतू समजावून सांगण्याकरता युगानुयुगे परमेश्वर या सृष्टीमध्ये अवतीर्ण होत असतात. संभवामी युगे युगे. प्रत्येक युगामध्ये भगवंत अवतार घेतात, जीवाला ज्ञान देतात, भक्तिमार्ग समजावून सांगतात. पण परब्रह्म परमेश्वराची भाषा ही अतिशय उच्च कोटीची आहे. तिला परवाणी म्हटलं गेलं आहे, ब्रह्मवाणी म्हटलं गेलं आहे. तुमच्या आमच्यासारख्या सामान्य जीवाच्या लक्षात ती भाषा येत नाही, त्याचा अर्थ आपल्याला कळत नाही. म्हणून भगवंत या ठिकाणी संतांना पाठवत असतात. का? कारण देवाची भाषा ही फक्त संतांना कळते आणि आपल्याला कोणती भाषा कळते हेही फक्त संतांना कळतं. म्हणून संतांना भगवंत या ठिकाणी पाठवत असतात. आपला जन्म होतो, आपला जन्मही पराधीन, आपला मृत्यूही पराधीन, आपलं काहीच आपल्या हातामध्ये नाहीये. आपला जन्म होतो, परब्रह्म परमेश्वराचा अवतार होतो, पण संत हे उदयाला येत असतात, म्हणजे भगवंत त्यांना या ठिकाणी पाठवत असतो. आणि कशा करता तर भगवंताने संतांना इथं पाठवण्याचा उद्देश एकच आहे, तो म्हणजे जी देवाची भाषा आपल्याला कळत नाही ती भाषा आपल्याला आपल्या भाषेमध्ये समजावून सांगण्याकरता संत या ठिकाणी येत असतात. मग संत कोणते असतील? प्रत्येक संतांची बोलण्याची भाषा वेगळी आहे, प्रत्येक संतांची सांगण्याची पद्धती वेगळी आहे, प्रत्येक संत वेगळ्या भाषेमध्ये बोलतात. बघा ना, संत श्रेष्ठ तुकोबा आहेत, अभंगाच्या माध्यमातून जीवाला मार्गदर्शन करतात. संत श्रेष्ठ ज्ञानोबा माऊली ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून संस्कृतमध्ये असणारी श्रीमद भगवद्गीता आपल्याला मराठीमध्ये समजावून सांगतात. संत श्रेष्ठ पैठणचे नाथ बाबा भागवताच्या माध्यमातून भगवंताची वाणी आपल्यापर्यंत पोहोचवतात. संत शिरोमणी पंडित माईमभट्ट लीलाचरित्राच्या माध्यमातून सर्वज्ञ आम्हाला दाखवतात. संत शिरोमणी केशराज वास सूत्रपाठाच्या माध्यमातून असंविधानीचा परमेश्वर आम्हाला जोडून देतात. संत शिरोमणी पंडित दायंबास निर्वेश स्तोत्राच्या माध्यमातून कशा पद्धतीने दुःख व्यक्त करून भगवंत जवळ कराव्याचा रस्ता आम्हाला दाखवतात. संत कोणते असतील? प्रत्येक संतांची बोलण्याची भाषा वेगळी आहे, सांगण्याची पद्धती वेगळी आहे, पण सांगायचं एकच आहे का बाबा रे, देवानं जो एवढा मोठा प्रपंचाचा प्रसारा लांबून तुला जो हा नरदेह भगवंतानं दिलेला आहे, याच्या पाठीमागे देवाचा उद्देश एकच आहे, आणि तो म्हणजे तुला या जन्म मृत्यूच्या दुःखातून कायमचं मुक्त करून स्वतःचा नित्य आनंद तुला प्रदान करणे. या एकमेव हेतूने भगवंताने या सृष्टीची रचना करून जीवात्म्याला हा नरदेह दिलेला आहे. आ, परमेश्वराचा उद्देशच तेवढा आहे. परमेश्वराचा सृष्टी रचनेचा हेतू समजावून सांगत असताना वारकरी संप्रदायाचे अर्धयू संतश्रेष्ठ पैठणचे नाथ बाबा भागवताच्या माध्यमातून जेव्हा भगवंताची वाणी आपल्यापर्यंत पोहोचवतात त्या ठिकाणी ते स्पष्टपणे सांगतात की भगवंताने या सृष्टीची रचना का केली आहे. भगवंत शब्द नाथबाबा लेखणी नाथबाबांचे आहे, शब्द भगवंताचे आहेत ते. त्या ठिकाणी ते म्हणतात, मज कर्त्याची प्राप्ती व्हावया लागी निश्चिती, स्वंशे प्रकाशुनी ज्ञानशक्ती पौरुषी प्रकृती म्या केली, जेणे देह मज पावती त्या देहाची मजाती प्रीती, या लागी श्रुती नरदेह वर्णिती, देव वांछिती नरदेह, ऐसी नरदेहाची प्रीती कृष्ण सांगे उद्धवा प्रती, येणे शरीरे मज पावती नाना युक्ती विचारे. स्पष्टपणे काय म्हणतात भगवंत, मज कर्त्याची प्राप्ती, मी करता या सृष्टीचा या प्रपंचाचा, आणि माझी प्राप्ती या जीवात्म्याला निश्चित प्रमाणे व्हावी म्हणून तर मायेला आज्ञा करून मी या प्रकृतीची प्रपंचाची रचना केलेली आहे. इतकं करून मी थांबलो का? तर नाही, पुढे ते सांगतात, जेणे देह मज पावती त्या देहाची मज अति प्रीती. सगळ्यात महत्वाची ओवी संपूर्ण भागवतामधली सगळ्यात महत्वाची ओवी हीच आहे. का? कारण या ओवीमध्ये भगवंत स्वतःची आवड सांगतात की मला काय आवडतंय, मला सर्वात जास्त काय आवडतंय. जेणे देह मज पावती त्या देहाची मज अति प्रीती. ज्या देहाद्वारे, ज्या शरीराद्वारे हा जीवात्मा माझ्यापर्यंत येऊन पोहोचेल, भगवंत सांगतात त्या देहाची मज अति प्रीती, त्या शरीराबद्दल मला अति प्रीती आहे. नाहीतर प्रीती देवाची सर्वांवर आहे. प्रीती आणि अतिप्रीती याच्यामध्ये फरक आहे. प्रीती देवाची सर्वांवर आहे, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सांगतात, आम्ही चिंतन करताना कुण्या एका जीवाचं चिंतन करत नाही, आम्ही चिंतन करताना कुण्या एका संप्रदायाच्या जीवाचं चिंतन करत नाही, आम्ही चिंतन करताना कुण्या एका प्रांतातल्या जीवाचं चिंतन करत नाही, आम्ही चिंतन करताना कुण्या एका देशातल्या जीवाचं चिंतन करत नाही, तर आम्ही चिंतन करताना सकळ जीवांचं चिंतन करतो. म्हणजे परब्रह्म परमेश्वराचं या सृष्टीमध्ये असणाऱ्या सकळ जीवांवर प्रेम आहे, प्रीती आहे. पण अतिप्रीती कुणाबद्दल आहे? प्रीती सर्वांवर आहे, पण अतिप्रीती सर्वांवर नाही. कारण प्रीती आणि अतिप्रीती याच्यामध्ये फरक कसा आहे? सा-, जसं साखरेपासून बनवलेले सर्वच गोड पदार्थ आपल्याला आवडतात, कोणताही पदार्थ असू द्या, साखरेपासून बनवलेले सर्वच गोड पदार्थ आपल्याला आवडतात. पण त्या सर्व गोड पदार्थांमध्ये एक पदार्थ असा असतो की तो आपल्याला सर्वात जास्त आवडतो. गोड सर्वच आवडतं, पण त्याच्यामध्ये कुणाला खीर अतिप्रिय असते, कुणाला बासुंदी जास्त आवडते, कुणाला रबडी अतिप्रिय असते, कुणाला पेढे जास्त आवडतात, कुणाला गुलाबजाम जास्त आवडतात, कुणाला चहा जास्त आवडतो, कुणाला काय कुणाला काय, गोड सर्वच आवडतं. पण त्या सर्व गोड पदार्थांमध्ये एक पदार्थ असा असतो की तो आपल्याला सर्वात जास्त आवडतो, अतिप्रिय असतो. गोड सर्वच आवडतं, पण त्याच्यामध्ये एक पदार्थ आहे तो सर्वात जास्त आवडतो, म्हणजे तो एक पदार्थ अतिप्रिय असतो. तसं परमेश्वराचं सृष्टीमध्ये असणाऱ्या सकळ जीवांवर प्रेम आहे. कारण या सृष्टीमध्ये चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये जितके जीवात्मे आहेत या सर्वांवर देवाचं प्रेम आहे, प्रीती आहे. पण अतिप्रीती कुणाबद्दल आहे? तर जे देह मज पावती त्या देहाची मज अतिप्रीती. ज्या देहाद्वारे, ज्या शरीराद्वारे हा जीवात्मा माझ्यापर्यंत येऊन पोहोचेल त्या देहाबद्दल भगवंत सांगतात मला अतिप्रीती आहे. मग असं कोणतं देह का ज्याच्याबद्दल भगवंताला अतिप्रीती आहे? तर या लागी श्रुती नरदेह वर्णिती. आणि म्हणून श्रुती, वेद, पुराण यांनी या नरदेहाची महती सांगितली. इतकंच काय, देव वांछिती नरदेह, ज्या देवी देवतांची भक्ती करून आपण आपला अनमोल नरदेवाला घालवतो त्या देवता सुद्धा अशी अपेक्षा करतात हा नरदेह आम्हाला प्राप्त व्हावा. देव वांछिती नरदेह. संत श्रेष्ठ तुकोबा सांगतात, स्वर्गीच्या अमरचितात देवा मृत्यू लोकी व्हावा जन्म आम्हा. स्वर्गातल्या अमर अशा ज्या देवता आहेत ज्या आपल्यापेक्षा या जीवात्म्यापेक्षा फार ताकदवान आहेत, फार सामर्थ्यवान आहेत, फार मोठे आहेत, निव्वळ सुखामध्ये आहे, त्या स्वर्गामध्ये दुःखाचा लवलेश नाही, निव्वळ सुख आहे. अशा सुखात असणाऱ्या देवता या दुःखरूपी नरदेहाची अपेक्षा का करतात? कारण देवतांना माहित आहे आपण जरी ताकदवान असलो, आपण जरी सामर्थ्यवान असलो तरी आपण त्या परमेश्वराचं स्वरूप पाहू शकत नाही, त्याचं स्वरूप प्राप्तही करू शकत नाही. त्या परमेश्वराचं स्वरूप जर पाहायचं असेल, त्याचं स्वरूप जर प्राप्त करायचं असेल तर जीवात्म्याला सगळ्यात गरजेचं आहे नरदेह. या नरदेहाशिवाय जीवात्मा भगवंतापर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणून ते सांगतात देव वांछिती नरदेह. त्या देवी देवतांना अशी अपेक्षा आहे हा नरदेह आम्हाला प्राप्त व्हावा, मग आम्ही त्या परमेश्वराची भक्ती करू आणि तो परमेश्वर प्राप्त करू. पण देवतांना तो अधिकार भगवंताना दिलेला नाही, तो अधिकार फक्त नरदेहामध्ये आलेल्या जीवात्म्यालाच दिलेला आहे. आणि असं देवी देवतांना दुर्लभ असणारं मनुष्य देह आपल्याला मिळालेला आहे. तर या नरदेहाच्या माध्यमातून आपल्याला काय साध्य करायचं आहे? तर ऐसी नरदेहाची प्रीती कृष्ण सांगे उद्धवा प्रती, येणे शरीरे मज पावती नाना युक्ती विचारे. या शरीराच्या माध्यमातून तू माझ्यापर्यंत येऊन पोहोचण्याचा प्रयत्न कर. नव्हे नव्हे तू पोहोच माझ्यापर्यंत येऊन. कसा? नाना युक्ती विचारे, एका युक्ती विचारे नाही. ते काय म्हणतात? नाना म्हणजे मी तुला माझ्याकडे यायचे खूप असे रस्ते दाखवले आहेत, त्यापैकी तुला जो साधा सरळ सोपा शक्य वाटेल त्या रस्त्यावर चालत चालत येऊन तू माझ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न कर, माझ्यापर्यंत येऊन पोहोच. नाना युक्ती विचारे. परब्रह्म परमेश्वराने या सृष्टीची रचना कशा करता केली आहे? तर मज कर्त्याची प्राप्ती, भगवंताची प्राप्ती होण्याकरता या सृष्टीची रचना करून जीवात्म्याला हा नरदेह भगवंताने दिलेला आहे. मग देवाकडे जाण्याचा रस्ता कोणता? रस्ते तर खूप आहे, परब्रह्म परमेश्वराकडे जाण्याचे रस्ते खूप आहे, पण त्यापैकी आपल्याला जो साधा सरळ सोपा शक्य असा रस्ता जर असेल तो रस्ता नेमका आहे कोणता? तर हाच प्रश्न अर्जुनाला पडला होता. अर्जुन देवाला तेच विचारतोय, देवाला सांगतोय की देवा तुम्ही आतापर्यंत तुमच्याकडे जे मला जेवढे काही रस्ते दाखवले हे सगळे रस्ते मला अवघड वाटतायत, कठीण वाटतायत. भगवंताने अर्जुनाला सांख्ययोग सांगितला, कर्मयोग सांगितला, ज्ञान कर्म संन्यास योग सांगितला, नाना प्रकारच्या विश्वरूप दाखवलं, पुरुषोत्तम योग सांगितला, नाना प्रकारचे योग सांगून झाले. तरी अर्जुन म्हणतो का देवा एवढे रस्ते दाखवले सगळे मला अवघड वाटतात, कठीण वाटतायत, पण तरी मला तुझ्याकडे यायची इच्छा आहे. मग असा साधा सरळ सोपा रस्ता नाही का का जेणेकरून मला जे कर्म प्राप्त झालेलं आहे ते कर्म मी करेल आणि तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल असा रस्ता नाही का? देवाने सांगितलं आहे ना, तसाही रस्ता आहे. आणि तो रस्ता सांगताना भगवंत गीतेमध्ये अर्जुनाला सांगतात, अनन्याश्चिंतयन्तो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. तुझ्याकडून काहीच होत नाही ना, तू काहीच करू नको. दान होत नाही करू नको, पुण्य होत नाही करू नको, कर्म होत नाही तेही करू नको. अरे पण तू एक करू शकतो ना, तुझा भाव जो आहे, तुझी भक्ती जी आहे, तुझी श्रद्धा जी आहे ती माझ्या श्रीचरणावर एक निष्ठ ठेव. आणि जेव्हा तुझ्या एक निष्ठतेने मला शरण येशील, भगवंत सांगतात तिथून पुढे तुझी आध्यात्मिक उन्नतीची आध्यात्मिक उन्नतीची सगळी जबाबदारी माझ्यावर आहे. आणि किती जबाबदारी भगवंत स्वतःवर घेतात? तर योग क्षेमम वहाम्यहम्. योग म्हणजे वस्तू प्राप्त होणे आणि क्षेम म्हणजे प्राप्त झालेली वस्तू टिकवून ठेवणे. आणि सरळ सांगायचं तर योग म्हणजे यलोकाची काळजी घेणे आणि क्षेम म्हणजे परलोकाची काळजी घेणे. या दोनही गोष्टी जबाबदारी मी माझ्यावर घेतो. त्या बदल्यात तू काय कर, फक्त अनन्य भावाने मला शरण ये. एक निष्ठतेने तू माझ्या श्रीचरणावर नतमस्तक हो. अनन्य चिंतयंत, अनन्य भावाने तू माझं चिंतन कर. आणि तू जर अनन्यतेने मला शरण आला तर मग मात्र तुला तुझ्या आध्यात्मिक उन्नतीची काळजी करण्याची गरज राहणार नाही. परब्रह्म परमेश्वराची द्वारकाधीश श्रीकृष्ण चक्रवर्ती महाराजांची संस्कृत श्रीमद भगवद्गीता आपल्याला मराठीमध्ये समजावून सांगत असताना संत श्रेष्ठ ज्ञानोबा माऊली ज्ञानेश्वरीच्या नवव्या अध्यायाच्या दोनशे अठ्ठावीसाव्या क्रमांकाच्या ओळीमध्ये त्या भगवंताची वाणी आपल्याला आपल्या भाषेमध्ये समजावून सांगत असताना त्या ठिकाणी भगवंत म्हणतात, जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारिगामी जन्म मरण, या लागी शरणांगता शरण्य मीच एकू. तू फक्त अनन्य भावाने मला शरण ये आणि जेव्हा तू अनन्यतेने मला शरण येशील, जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारिगामी जन्म मरण, तू जर अनन्यतेने मला शरण आला तर मग मी तुझ्या जन्म मरणाचं निवारण मी करतो. भगवंत अभय देतात, त्याचे निवारिगामी जन्म मरण का या लागी शरणांगता शरण्य, कारण शरण आलेल्याला जर खऱ्या अर्थाने शरण देणारा कोणी असेल, शरण आलेल्याला या जन्म मृत्यूच्या दुःखातून मुक्त करणारा जर कोणी असेल तर भगवंत सांगतात मीच एक एकटा असा आहे. कारण जीवात्म्याला या जन्म मृत्यूच्या दुःखातून सोडवावं, जीवात्म्याला या जन्म मरणाच्या फेऱ्यातून कायमचं मुक्त करावं, ही ताकद, हे सामर्थ्य फक्त एकट्या परमेश्वरामध्ये आहे. ती ताकद दुसरी कुणामध्येच नाहीये. आपल्याला कुणीही त्या दुःखातून सोडू शकत नाही. आपण कुणालाही शरण गेलो, कुणालाही नमस्कार केला तर त्याचं फळ आपल्याला मिळणार आहे, निश्चित मिळणार आहे. केलेला नमस्कार कधीच वायाला जात नाही. कुणालाही शरण जा, कुणालाही नमस्कार करा, त्याचं फळ मिळणार आहे. पण नमस्कार केल्यानंतर, शरण गेल्यानंतर या जन्म मृत्यूच्या दुःखातून आपल्याला कोणीही सोडू शकतो का? कोणीही सोडू शकत नाही. भगवंत सांगतात मीच एक, ती ताकद माझ्या एकट्यामध्येच आहे, दुसरी कुणात नाही. संत श्रेष्ठ तुकोबा सांगतात, नको नको म्हणा गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया, काळाची उरी पडेल बा जेव्हा सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना बंधू पाटाची बहीण, सेजेची कामिना दूर राये, सोडविना राजा देशीचा चौधरी आणि सोयरी भली भली. तुला यापैकी या जन्म मृत्यूच्या दुःखातून कोणीही सोडू शकत नाही. मग सोडविल कोण? तर तो सोडवणारा सांगताना तुकोबा सांगतात, तुका म्हणे तुझा सोडविना कोणी, एका चक्रपाणी वांचून या. तुला या दुःखातून सोडवणारा जर कोणी असला तर तो एकच आहे, तो म्हणजे चक्रपाणी. चक्र म्हणजे सुदर्शन चक्र, पाणी म्हणजे हात. ज्याने आपल्या हातामध्ये सुदर्शन चक्र धारण केलं आहे तो द्वारकाधीश भगवंतच तुला या जन्म मृत्यूच्या दुःखातून सोडू शकतो, दुसरा कोणी सोडू शकत नाही. मग भगवंत कोण्या जीवाला या जन्म मृत्यूच्या दुःखातून सोडवतात? तर जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारिगामी जन्म मरण. जो अनन्यतेने मला शरण आला त्या जीवात्म्याला मी या जन्म मृत्यूच्या दुःखातून मुक्त करतो. भगवंताने या सृष्टीची रचना करून जीवात्म्याला जो हा नरदेह दिला, उपाय कर्मभूमीचे प्रेते नरदेह लाभे अवचटे, कशा करता दिला? तर मुक्ती रत्न घेई गोमटे, मुक्ती प्राप्त करण्याकरता दिला आहे. आणि मुक्ती केव्हा मिळते? जेव्हा जीवात्मा त्या भगवंताला अनन्यतेने शरण जातो तेव्हा त्या जीवात्म्याला मुक्ती मिळते. आणि एवढं सगळं सांगण्याचं कारण असं आहे का ज्या पवित्र अशा आत्म्याला आपण अखेरचा निरोप देण्याकरता इथे एकत्र जमलो, आपल्या जीवनामध्ये तो भगवंत याच पद्धतीने प्राप्त केला. हो, जिवंतपणे मुक्ती प्राप्त करता येऊ शकते, पण कशी? तर अनन्यतेनं त्या भगवंताला जो शरण जातो त्याला जिवंतपणीच मुक्ती मिळते, याची शाश्वती आहे. त्या परिवार निश्चितप्रमाणे त्यांच्या जाण्याचं दुःख आहे निश्चितप्रमाणे, पण दुःख मृत्यूचं नाही आहे, मृत्यूचं दुःख नाही. मृत्यूला आम्ही लोक तरी दुःख मानतच नाही. मृत्यू म्हणजे आहे काय? मृत्यू म्हणजे मिळाला तर मोक्ष, नाही तर वासांसी जीर्णानी यथा विहाय नवानी घृणाती नवरोपराणी तथा शरीराने विहाय जीर्णानी अन्यानी संयाती नावाने दे. मृत्यूचं दुःख नाही. मृत्यू म्हणजे आहे काय? मिळाली तर मुक्ती, नाही तर उपजेते नाशे नाशले ते पुनरपि दिसे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. दुःख मृत्यूचं नाहीच आहे, मृत्यूचं दुःख नाही, कारण मृत्यू हा मुक्तीचा शुभारंभ मानला जातो. हो, मृत्यू हा मुक्तीचा शुभारंभ आहे. मुक्तीकडे जाण्याची पहिली पायरी म्हणजे मृत्यू आहे, त्यामुळे मृत्यूचं दुःख नाही. पण या परिवाराचं खरं दुःख एकच आहे, ते म्हणजे या परिवाराचा बाप निघून गेला. हे सगळ्यात मोठं दुःख आहे, सगळ्यात मोठं दुःख. कारण या जगात दोनच दुःख अशी आहेत का ज्या दुःखाची ज्या दुःखाचं सांत्वन व्हावं त्या असे शब्द विश्वाच्या शब्दकोशात अजून तरी तयार नाही. आणि ते दोन दुःख म्हणजे एक आई जाण्याचं दुःख आणि बाप जाण्याचं दुःख. कारण काय, हे दोनच जीव असे आहेत का जे एकदा का आपल्या जीवनातून वजा झाले झाले म्हणजे झाले, हे परत कशानेच मिळणार नाही. बाकी सगळं मिळतंय, सगळं मिळतंय या जगामध्ये आपल्याला. आपण एकविसाव्या शतकात जगणारी माणसं आहोत, विज्ञानाच्या युगात जगणारी माणसं आहोत. आज आपण एक जागी बसलेलो आहोत तरी आपलं कुठलंच कार्य अजून थांबलेलं नाहीये. का आपण प्रगती केली आहे? या जगात आपल्याला अशक्य असं काहीच नाहीये. हो, आपण खूप प्रगती केली. विचार करा ना, आज आपल्याला जर वाटलं मला आता या मिनिटाला अमेरिकेमध्ये बसलेल्या माणसाशी समोरासमोर बोलायचं आहे, आपल्याला तिथपर्यंत जाऊन तिथं बोलण्याची गरज नाही. आपण इथं बसून व्हिडिओ कॉल केला तरी आपण तिकडे त्या तिथे बसलेल्या माणसाशी समोरासमोर बोलू शकतो. प्रगती केली आपण. आपण आता आपल्याला खूप उष्णता आहे, खूप गरमी आहे, मला महाबळेश्वर सारखी थंड हवा पाहिजे. ती थंड हवा घेण्याकरता आपल्याला महाबळेश्वरला जाण्याची गरज नाही. आपण घरात गेलो, घरातला एसी चालू केला, घरात महाबळेश्वर निर्माण केलं. काय शक्य आपल्याला? खूप थंडी वाजते आता, मला राजस्थानच्या वाळवंटातली उष्णता हवी आहे, तिथं जाण्याची गरज नाही आपल्याला. घरामध्ये गेलो, रूम हीटर चालू केला, घरात राजस्थान निर्माण केलं. मला बर्फ खायचा आहे, बर्फ खाण्याकरता हिमालयात जाण्याची गरज नाही आपल्याला. आपण आपल्या घरामध्येच हिमालय तयार केला. फ्रीज मध्ये गेलो, फ्रीज उघडला, फ्रीज उघडला, तिथून बर्फ आपण बाहेर काढला, घरात हिमालय तयार केला. अशक्य असं काहीच नाही. या जगात आपल्याला सगळं मिळतं. हो, मानलेली नाती गोती सुद्धा मिळतात. मानलेला भाऊ मिळेल, मानलेला मामा मिळेल, काका मिळेल, मामी मिळेल, मावशी मिळेल, सगळं सगळं मिळेल या जगामध्ये. मिळणार नाही फक्त आई आणि बाप. या परिवाराचं खरं दुःख तेवढं एक आहे का या परिवाराचा बाप निघून गेला, हे सगळ्यात मोठं दुःख आहे. कारण बाप जाण्याचं दुःख, बाप जाण्याच्या वेदना या त्याला खऱ्या अर्थाने कळतात का ज्याच्या जीवनातून बाप वजा झालेला आहे. ज्याच्या जीवनात बाप असतो ना त्याला बाप कळत.